SIP ही सामान्यपणे म्युच्युअल फंडामध्ये किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याची एक पद्धत आहे, जिथे गुंतवणूकदार एकरकमी गुंतवणूक करण्याऐवजी ठराविक रक्कम हप्त्याने म्हणजे दरमहा किंवा दर 3 महिन्यांनी अशी गुंतवणूक करतो. आज आपण बघणार आहोत SIPचे एकूण 9 वेगवेगळे प्रकार, ज्यामध्ये वेगवेगळ्या उद्दिष्टांसाठी वेगवेगळी SIP निवडता येते. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिला प्रकार आहे नियमित SIP किंवा सामान्य SIP. हा SIPचा सगळ्यात प्रचलित प्रकार आहे, जिथे ठराविक रक्कम नियमित अंतराने म्हणजे दरमहा किंवा दर 3 महिन्यांनी अशा प्रकारे गुंतवली जाते. याचा फायदा म्हणजे गुंतवणूकदाराला यामुळे शिस्तबद्ध गुंतवणुकीची सवय लागते, तसंच गुंतवणुकीतील सरासरीचा फायदा मिळतो, ज्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग असं म्हणतात. आणि दीर्घकाळ गुंतवणूक करत राहिल्यास SIPमध्ये चक्रवाढीचा सुद्धा फायदा मिळतो. दुसरा प्रकार आहे टॉपअप SIP किंवा स्टेपअप SIP. यामध्ये तुम्हाला SIPची रक्कम वेळोवेळी वाढवता येते. उदाहरणार्थ, तुम्ही सुरुवातीला दरमहा 5,000 रुपयाच्या रकमेपासून सुरुवात केली असेल तर दरवर्षी रक्कम दरमहा 1,000ने वाढवू शकता. म्हणजे पहिल्या वर्षी दरमहा 5,000 रुपये, दुसऱ्या वर्षी दरमहा 6,000 रुपये, तिसऱ्या वर्षी दरमहा 7,000 रुपये अशी रक्कम दरवर्षी वाढवू शकता. याचा फायदा असा की हा प्रकार महागाई दरानुसार आपली गुंतवणूक वाढवण्यास मदत करतो, पर्यायाने फायदासुद्धा वाढतो आणि ज्याचा उपयोग आपल्याला भविष्यात होतो. तिसरा प्रकार आहे फ्लेक्सिबल SIP. यामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार SIPची रक्कम आणि गुंतवणुकीची तारीख बदलू शकता. तुमच्याकडे जास्त पैसे असल्यास तुम्ही जास्त गुंतवणूक करू शकता आणि तुमच्याकडे पैशाची कमी असल्यास तुम्ही SIPची रक्कम कमी करू शकता. याचा फायदा असा की गुंतवणूकदारांना यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार SIP कमी किंवा जास्त करता येते आणि त्यामुळे गुंतवणूकदारांची आर्थिक स्थिती बिकट असताना SIP बंद करण्याची नामुष्की टाळता येते. पुढचा प्रकार आहे परपेच्युअल SIP. यालाच आपण लाईफ टाईम SIP सुद्धा म्हणू शकतो. या प्रकारच्या SIPमध्ये कुठलीही मुदत ठरवलेली नसते. म्हणजे जसं सामान्य SIPमध्ये एक ठराविक कालावधी असू शकतो, उदाहरणार्थ 5 वर्ष, 10 वर्ष, आणि तो कालावधी संपला की आपली SIP बंद होते आणि SIP पुन्हा चालू करावी लागते. मात्र परपेच्युअल SIPमध्ये जोपर्यंत गुंतवणूकदार SIP बंद करत नाही तोपर्यंत ही SIP चालू राहते. याचा प्रमुख फायदा म्हणजे गुंतवणूकदाराला दरवेळी मुदत संपल्यावर SIPचं नूतनीकरण करण्याची गरज राहत नाही. जोपर्यंत गुंतवणूकदाराला वाटेल तोपर्यंत SIP चालू ठेवता येते. पुढचा प्रकार आहे ट्रिगर SIP. Trigger SIP म्हणजे अशी SIP ज्यामध्ये शेअर बाजार निर्देशांक जेव्हा एका विशिष्ट पातळीच्या खाली येतो तेव्हा खरेदी केली जाते आणि शेअर बाजार निर्देशांक एखाद्या विशिष्ट पातळीच्या वर गेला की विक्री केली जाते. यासाठी गुंतवणूकदार एक ट्रिगर सेट करू शकतात. ट्रिगर म्हणजे जसा आपण घड्याळात गजर लावतो आणि ठराविक वेळेला तो वाजतो, हा प्रकारसुद्धा तसाच असतो. हा ट्रिगर गुंतवणूकदाराला गुंतवणूक सुरू करण्यासाठी किंवा विक्री करण्यासाठी लावता येतो.
याचा फायदा असा की हा प्रकार बाजारातील परिस्थितीचा फायदा घेण्यास उपयोगी ठरतो, कारण इथे कमी किमतीत शेअर्स घेऊन जास्त किमतीत विकण्याची किमया साधता येते. मात्र त्यासाठी गुंतवणूकदाराला शेअर बाजाराची चांगली माहिती आणि अनुभव असणं गरजेचं असतं. Multi SIP. Multi SIP तुम्हाला एकाच SIPद्वारे अनेक mutual fund योजनांमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा उपलब्ध करून देते, ज्यामुळे वेगवेगळ्या योजनांसाठी स्वतंत्र SIP set करण्याऐवजी तुम्ही तुमच्या गुंतवणुकीत एकाच SIPमधून वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करू शकता. याचा फायदा हा की मल्टी SIP गुंतवणुकीची प्रक्रिया सुलभ करते, तसंच वेळ आणि मेहनत वाचवते. पुढचा प्रकार आहे capital appreciation SIP. Capital appreciation म्हणजे आपण जी गुंतवणूक करतो त्यात हळूहळू वाढ होत जाते. उदाहरणार्थ, तुम्ही एखादा शेअर 100 रुपयाला विकत घेतला आणि त्याची किंमत काही कालावधीनंतर 120 रुपये झाली, तर ही 20 रुपयांची वाढ आहे, तिला कॅपिटल ॲप्रिसिएशन किंवा गुंतवणुकीत होणारी वाढ असं म्हणतात. तर कॅपिटल ॲप्रिसिएशन SIPमध्ये गुंतवलेल्या रकमेच्या वाढीपासून मिळालेली रक्कम त्याच किंवा वेगवेगळ्या योजनांमध्ये पुन्हा गुंतवली जाते. म्हणजे तुम्ही नियमित SIPची रक्कम भरता, ती तर गुंतवली जातेच, पण त्यापासून झालेल्या फायद्याच्या रकमेची सुद्धा गुंतवणूक केली जाते, म्हणजे डबल फायदा. पुढचा प्रकार आहे गोल ओरिएंटेड SIP. गोल म्हणजे उद्दिष्ट आणि ओरिएंटेड म्हणजे ठरवून केलेली गोष्ट. त्यामुळे गोल ओरिएंटेड SIPमध्ये गुंतवणूकदार एखादं उद्दिष्ट ठरवून गुंतवणूक करतो. उदाहरणार्थ, घर खरेदी करणे, शिक्षणासाठी पैशाची सोय करणे किंवा सेवानिवृत्तीनंतरच्या पैशाची सोय करणे इत्यादी. यामध्ये गुंतवणुकीची रक्कम आणि कालावधी याची गोळाबेरीज करून SIPची रक्कम निश्चित केली जाते. याचा फायदा असा की या SIPद्वारे आपण भविष्यातील पैशाची किंवा इतर महत्त्वाच्या उद्दिष्टांची पूर्तता ठरवून करू शकतो. आणि पुढचा प्रकार आहे स्मार्ट SIP. Smart SIPमध्ये share बाजाराच्या परिस्थितीनुसार म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीची रक्कम आणि SIPच्या हप्त्याची फ्रिक्वेन्सी ठरवली जाते. हप्त्याची फ्रिक्वेन्सी ठरवली जाते म्हणजे कधी आणि किती हप्ते भरायचे ते ठरवलं जातं. शेअर बाजार कोसळला असताना जास्त युनिट्स खरेदी करून आणि बाजार वधारला असेल तेव्हा काही युनिट्स विकून तुमचा परतावा वाढवणे हेच स्मार्ट SIPचं उद्दिष्ट आहे. तेव्हा मंडळी, हे होते SIPचे एकूण 9 प्रकार. प्रत्येक प्रकारच्या SIPची स्वतःची वैशिष्ट्ये आणि फायदे आहेत. गुंतवणूकदारांच्या गरजा आणि आर्थिक उद्दिष्ट बघून मगच यातील योग्य तो प्रकार निवडणं केव्हाही फायद्याचं ठरतं. तेव्हा या सर्व प्रकारांवर डिटेल माहिती घेऊन आम्ही आपल्यासमोर येऊच, पण त्यापूर्वी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.